विद्यार्थ्यांनी सर्वगुणसंपन्न विशेष क्रीडा नैपुण्य पारंगत असावे-नागेंद्र म्हात्रे. जानकीबाई जनार्दन ठाकूर स्कूल आवारेचा वार्षिक क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन. स्पर्धेत घेतला पालकांनी सक्रिय सहभाग. रायगड उरण प्रतिनिधी मुकेश गावंड. जानकीबाई जनार्दन ठाकूर स्कूल आवारेचा वार्षिक क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. या स्पर्धेत पालकांनी सक्रिय सहभाग घेतला असून विद्यार्थ्यांनी सर्वगुणसंपन्न विशेष क्रीडा नैपुण्य पारंगत असावे असं मत नागेंद्र म्हात्रे यांनी व्यक्त केले. या स्पर्धेत प्रामुख्याने संगीत खुर्ची, बादलीत बॉल टाकणे व विविध खेळ खेळून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास म्हणजेच बोधात्मक, भावात्मक, शारीरिक, मानसिक, क्रीडात्मक विकास होय. खेळ हे जीवनाचे अविभाज्य अंग आहे. खेळामुळे विद्यार्थ्यांची शारीरिक क्षमता चांगल्या पद्धतीने विकसित होत असते आणि खेळामुळे आपले आरोग्यसुद्धा चांगल्या पद्धतीने राहत असते. शारीरिक कसरती या आजच्या धकाधकीच्या जीवनात व्हायला हव्या, कारण आज जीवन हे अगदी फास्ट होत चाललेलं आहे. सर्व रोगांचे मूळ जे आहे ते शरीराचे स्थूलपण आणि असंतुलित आहार घेणे. यासाठी व्यायाम व शालेय स्तरावर खेळाचे महत्त्व अधिक आहे. आजचा विद्यार्थी हा ऑलिम्पिक स्तरावर चमकावा यासाठी प्राथमिक माहिती ही खेळाविषयी असावी म्हणून शालेय स्तरावर स्पर्धा आयोजित करण्यात येत असतात. आत्माराम ठाकूर मिशनचे जानकीबाई जनार्दन ठाकूर स्कूल आवारेचा वार्षिक क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. सदर प्रसंगी जानकीबाई जनार्दन ठाकूर स्कूल आवरे संस्थेचे संस्थापक स्वर्गीय अशोक ठाकूर सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून बसस्थानकाजवळ असणारे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला मानवंदना देत क्रीडा ज्योत आवरे बस स्थानक ते जानकीबाई जनार्दन ठाकूर स्कूल आवरे क्रीडा मैदानावर आणण्यात आली. नागेंद्र म्हात्रे सर व विद्यार्थ्यांच्या समवेत नेण्यात आली. या उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी सारडे विकास मंचचे अध्यक्ष नागेंद्र म्हात्रे सर, संस्थेचे अध्यक्ष प्रतीक ठाकूर सर, सुयश क्लासेस आवारेचे अध्यक्ष निवास गावंड सर, संस्थेचे सचिव वामन ठाकूर सर, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ निकिता म्हात्रे मॅडम, क्रीडा शिक्षक शुभम ठाकूर सर, पालक व्यवस्थापन कमिटीचे सदस्य, शिक्षक वर्ग व ज्या विद्यार्थ्यांसाठी ही क्रीडा स्पर्धा होणार आहे ते सर्व विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सारडे विकास मंचचे अध्यक्ष नागेंद्र म्हात्रे सर यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले, आजचा विद्यार्थी हा सर्व क्षेत्रात परिपूर्ण असावा. मग अभ्यास असो अथवा मानसिक व शारीरिक खेळ असो अथवा बुद्धीच्या चातुर्य असो किंवा अभ्यासक्रम किंवा हजरजबाबीपणा यामध्ये विद्यार्थी अग्रेसर असावा असं मनोगत व्यक्त केलं. या क्रीडा महोत्सवात आपण हार असो अथवा जीत असो, संयम कसा बाळगावा हे सांगितलं. शालेय क्रीडा स्तरावरील या क्रीडा सामन्यांमध्ये आपल्यामधील विशेष गुण शालेय स्तरावर दाखवावेत असं सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करण्यात आलं.
अशा प्रकारे आजपासून आवरे येथील जानकीबाई जनार्दन ठाकूर स्कूल, आवरे येथे वार्षिक क्रीडा महोत्सव याचा उद्घाटन सोहळा पार पडला व आजपासून सुरू होणाऱ्या या महोत्सवासाठी शुभेच्छा दिल्या.